तर आपण आज विदर्भ स्पेशल ही पानवड्यांची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पानवड्याची रेसिपी दाखवणार आहे. ही विदर्भ स्पेशल रेसिपी आहे. ही नागपूर साईडला खूप खूप बनवली जाते आणि ज्यांनी ज्यांनी खाल्लेली असेल ही रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण हीच रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया. तर आपण विदर्भ स्पेशल पानवड्याची रेसिपी बघत आहोत. तर ही मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही मी 5 ते 6 तास भिजवून घेतलेली होती. हे बघा, आपल्याला ही डाळ आधीच भिजत टाकून द्यायची आहे. 6 तास झालेले आहे या डाळीला. आता आपल्याला याचं पाणी नितरून घ्यायचं आहे. डाळ मी व्यवस्थित नितरून घेतलेली आहे. आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे डाळ. हे नागपूर साईडला खूप बनवले जातात पानवडे आणि खाण्यासाठी बी खूप टेस्टी लागतात. त्यामुळे मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. जर लागलं तर गरजेपुरतं अगदी थोडंसं पाणी आपल्याला यात ॲड करायचे आहे, पण खूप पाणी ॲड करायचं नाही आहे. आपल्याला घट्टसर अशी पेस्ट पाहिजे या पिठाची. आता मी हे वाटून घेते. हे बघा, आपल्याला छान अशी डाळ वाटून घ्यायची आहे. तर मी काढून घेते. आता आपली ही सगळी डाळ दळून झालेली आहे, बघू शकतात. जास्त मी पाणीचा वापर केलेला नाही आहे, अगदी थोडासा वापर करायचा आहे गरज वाटल्यास. आता मी ही डाळ बाजूला ठेवून देणार आहे. आता वड्यांचा रस्सा बनवण्यासाठी मी इथं कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. त्यात 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. आपल्याला तेलाचा वापर थोडा जास्तच करायचा आहे, म्हणजे खूप छान लागते ही भाजी. तेल तापलेलं आहे. 1 चमचा मी जिरं टाकून घेते, 1 चमचा मोहरी टाकून घेते. हे मी खडे मसाले घेतलेले आहे. तेजपान घेतलेला आहे एक, 2 मी लवंग घेतलेले आहे, 3 मी काळी मिरी घेतलेली आहे आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं 4 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी हे कमी कमीच घेतलेलं आहे. हे खडे मसाले यात टाकून घेऊया. आता हे मी 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि व्यवस्थित ठेचून घेतलेला आहे लसूण, तो टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं लालसर होऊ देऊया आपण. आणि तुम्ही ही भाजी काळ्या मसाल्यात पण बनवू शकता, पण अशी पण खूप छान लागते. ज्यांना काळा मसाल्याची भाजी आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे केली तरी खूप छान लागते. हे बघा, लसूण आपला छान झालेला आहे. आता मी यात हे 2 मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले होते आणि ते मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहे. आता ते आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे आपल्याला कांदा, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित एकदम. कांद्याला छान तेल सुटलेलं आहे. आता मी हा एक मोठा टमाटा घेतलेला होता आणि एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमधून बारीक वाटून पण घेऊ शकतात, पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि टमाटा छान फ्राय होऊ द्यायचा आपल्याला. आता टमाटे छान फ्राय झालेले आहे. मी 1 चमचा धनेपूड टाकत आहे, 1 चमचा हे घरचं लाल तिखट, आणि काळा मसाला मी अर्धा चमचा टाकत आहे. गरम मसाला मी इथं 1 चमचा वापरत आहे. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे मसाले आपले. मसाले छान फ्राय झाले की यात मस्त गरम पाणी करूनच ओतायचं आहे. मी 4 जणांसाठी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी 1 तांब्या पाणी टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या रशाला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकते, उकळी येऊ द्यायची आता याला. हे जे आपण वड्यांचं पीठ घेतलेलं आहे वाटून, त्यात मी अर्धा चमचा तिखट टाकत आहे, थोडीशी हळद टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. यामध्ये खूप मिठाचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण भाजीत पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्यात मिठाचा वापर करायचा नाही आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं मस्त हलवत राहायचं आहे थोडं, म्हणजे ते जे पीठ आहे आपलं हलकं होऊन जातं थोडंसं. आपलं वड्यांचं पीठ रेडी झालेलं आहे. आता भाजीला पण छान उकळी आलेली आहे. हे बघा, आता अशी वडे सोडून घ्यायचे आहे आपल्याला, छोटे छोटे, खूप मोठे सोडायचे नाही आहे. हे वडे खाण्यासाठी खूप छान लागते ही भाजी. ज्यांच्या तोंडाला चव नसेल त्यांनी तर नक्की करून बघा, खूप छान लागते ही भाजी खाण्यासाठी. नागपूर भागात ही भाजी खूप बनवली जाते विदर्भामध्ये. कोणी मेदूवड्यासारखी पण करतं, पण मी भज्यांसारखं टाकून राहिली आहे. आणि भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी खाण्यासाठी, ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर. आपल्या भाजीला 10 मिनटं झालेले आहे. हे बघा, छान उकळून गेलेली आहे अगदी भाजी. हे बघा, किती छान झालेली आहे वड्यांची भाजी, ही पानवड्यांची भाजी. आपली पानवड्याची रेसिपी तयार झालेली आहे, तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही भाजी भाकरीबरोबर. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.